नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पर्सेंटेज हा जो चॅप्टर आहे हा सुरू करत आहोत. बेसिक पासून ते हार्ड लेवलचे गणित आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर पर्सेंटेज तुम्हाला सिम्बॉल अगोदर माहिती असेल की पर्सेंटेजचा सिम्बॉल अशा पद्धतीचा असतो. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम पर्सेंटेजचं फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. त्यानंतर तुमचे जे गणित आहे ते एकदम सोपे होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला फ्रॅक्शन हे महत्वाचे आहे आणि याला थोडा वेळ जाऊ शकतो. मात्र तुमचं कोणतंही पर्सेंटेजचं किंवा नफा तोटा किंवा तुमच्या काम आणि वेळ कोणताही गणित असू द्या, त्यामध्ये या फ्रॅक्शनचा उपयोग तुम्हाला होणार आहे. तर या ठिकाणी प्रत्येक फ्रॅक्शन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दहा टक्के दहा टक्केसाठी जर तुम्हाला फ्रॅक्शन हवा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, दहा गुणिला एक छेद शंभर या संख्येला दहा गुणिला एकशे शंभर करावं लागेल. तर या ठिकाणी दहा छेद शंभर अशा प्रकारे होतं. तर या ठिकाणी एक शून्य एक शून्य कट, म्हणजेच की एक छेद दहा. दहा टक्के म्हणजे किती, एक छेद एक छेद दहा असं तुम्ही लिहू शकता. म्हणून तुम्हाला या ठिकाणी एक एक जे फ्रॅक्शन आहे ते सर्व फ्रॅक्शन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. तर या ठिकाणी सर्वप्रथम एक छेद दोन, एक छेद दोन ला तुम्ही काय म्हणू शकता, तर एक छेद दोन ला तुम्ही एक छेद दोन ला तुम्ही या ठिकाणी शंभरने गुणून बे एक बे, बे पंचे दहा आणि बे या ठिकाणी पन्नास टक्के असं तुम्ही एक छेद दोन ला म्हणू शकता. एक छेद दोन ला किती टक्के म्हणू शकता, पन्नास टक्के. त्याच्यानंतर एक छेद तीन, एक छेद तीनचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी एक छेद तीन गुणिला शंभर जर केलं गुणिला शंभर जर केलं तर तुम्हाला या ठिकाणी तेहतीस तेहतीस पॉईंट तेहतीस पॉईंट तेहतीस असं तुमचं या ठिकाणी उत्तर येईल. तर तेहतीस पॉईंट तेहतीस ला तुम्ही काय लिहू शकता, तर तेहतीस एक छेद तीन अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक फ्रॅक्शन हा मी लिहून देतो, तो तुम्हाला पाठ करायचा आहे, डायरेक्टली पाठ करायचा आहे आणि ही कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण गणितांना सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम तुम्हाला फ्रॅक्शन लिहून देतो. एक छेद तीन बरोबर एक छेद तीन बरोबर एक छेद तीन गुणिला शंभर बरोबर या ठिकाणी तुमचे तेहतीस पॉईंट एक तेहतीस एक छेद तीन पर्सेंटेज, एक छेद तीन पर्सेंटेज म्हणजे तुम्हाला तेहतीस पॉईंट तेहतीस पर्सेंट काढा असा जरी प्रश्न आला तरी तुम्ही डायरेक्ट हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. कसं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर एक छेद नऊ, एक छेद नऊ जर तुम्हाला लिहायचं म्हटलं तर तुम्हाला या ठिकाणी एक छेद नऊ गुणिला शंभर करावं लागेल. तर या ठिकाणी ते होते तुमचं सॉरी एक छेद चार, एक छेद चार बरोबर तुमचं या ठिकाणी पंचवीस टक्के. त्यानंतर एक छेद पाच बरोबर तुमचं या ठिकाणी वीस टक्के. त्यानंतर एक छेद सहा, एक छेद सहा बरोबर तुमचं या ठिकाणी सोळा, सोळा दोन छेद तीन टक्के. त्यानंतर एक छेद सात, एक छेद सात बरोबर तुमचं या ठिकाणी चौदा दोन छेद सात टक्के.
त्यानंतर आहे एक छेद आठ, एक छेद आठ ला तुम्ही या ठिकाणी बारा एक छेद दोन टक्के लिहू शकता. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी आहे एक छेद नऊ, एक छेद नऊ ला तुम्ही या ठिकाणी अकरा एक छेद नऊ टक्के असं लिहू शकता. म्हणजे तुम्हाला अकरा एक छेद नऊ टक्के जरी विचारलं तरी तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता, किंवा बारा पॉईंट पाच असं जरी तुम्हाला विचारलं तरी तुम्ही त्याचं उत्तर या ठिकाणी काढू शकता. त्यासाठी हे जे फ्रॅक्शन आहे मी तुम्हाला या ठिकाणी लिहून देतो, त्यानंतर आपण या ठिकाणी उदाहरण सुरू करणार आहोत. त्यानंतर आहे एक छेद दहा, एक छेद दहा बरोबर या ठिकाणी किती होते दहा टक्के. त्यानंतर एक छेद अकरा, एक छेद अकरा बरोबर या ठिकाणी किती होते नऊ एक, एक छेद अकरा टक्के. त्याच्यानंतर एक छेद बारा या ठिकाणी आठ एक छेद तीन टक्के. त्यानंतर एक छेद तेरा, एक छेद तेरा is equal to या ठिकाणी किती होते ते सात नऊ छेद तेरा. त्यानंतर एक छेद चौदा, एक छेद चौदा बरोबर या ठिकाणी सात एक छेद सात. या ठिकाणी अशा प्रकारे सर्व फ्रॅक्शनला आपण पर्सेंटेज मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. हे तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि तुमच्या वहीमध्ये हे लिहून घेऊ शकता. त्यानंतर आपण उदाहरणाकडे येऊया. दोनशे चे चाळीस टक्के बरोबर किती, दोनशे चे चाळीस टक्के बरोबर किती, तर तुम्हाला हे असं सॉल्व्ह करावं लागेल. दोनशे चे म्हणजेच की या ठिकाणी तुम्हाला गुणाकार करावा लागेल. दोनशे चे म्हणजेच की या ठिकाणी तुम्हाला गुणाकार करावा लागेल. दोनशे चे चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागिले शंभर तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल. एक शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य कट, तर या ठिकाणी बेचोक आठ म्हणजेच की या ठिकाणी ऐंशी हे या ठिकाणी उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक बी तुम्ही याच्यावर क्लिक करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे पाचशे चे दहा टक्के बरोबर अडीचशे चे किती, पाचशे चे दहा टक्के बरोबर अडीचशे चे किती टक्के, तर पाचशे चे दहा टक्के आपल्याला काढायचे आहे. किती टक्के, दहा टक्के म्हणजेच की पाचशे गुणिला दहा छेद शंभर, या ठिकाणी दोन शून्य दोन शून्य कट, दहा पाचा पन्नास, म्हणजेच की या पाचशे चे दहा टक्के पन्नास झाले तर अडीचशेचे किती टक्के होतील, तर या ठिकाणी पन्नास भागिले अडीचशे, पन्नास भागिले अडीचशे गुणिला शंभर करायचं आहे. एक शून्य एक शून्य कट, त्याच्यानंतर पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजेच की या ठिकाणी दहा दोन्ही वीस, या ठिकाणी उत्तर किती येणार आहे वीस हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक सी, अडीचशेचे किती टक्के तर वीस टक्के. त्यानंतर प्रश्न आहे राजकडे तीनशे पेरू होते, त्याने त्यातील पंचवीस पेरू खराब केले. तीनशे पैकी त्याने पंचवीस पेरू जे आहे ते खराब केले, तर किती टक्के पेरू हे खराब झाले? हे सर्व प्रश्न मित्रांनो साधारण आहे. आपण लेवल जी आहे ती हाय करत जाणार आहोत. ज्या ठिकाणी तुम्हाला त्या फ्रॅक्शनचा वापर होईल ते सुद्धा प्रश्न आपण घेणार आहोत. तर त्याच्याकडे टोटल किती पेरू होते, तीनशे पेरू होते. किती, तीनशे. आणि त्यांनी त्यातील खराब पेरू किती केले तर पंचवीस गुणिला शंभर, तर या ठिकाणी एक शून्य एक शून्य एक शून्य कट, तर या ठिकाणी पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, तर या ठिकाणी पंचवीस भागिले तीन, तीन एक तीन, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, त्यानंतर उरला एक, परत तीन त्रिक नऊ, तर या ठिकाणी आठ पॉईंट तीन टक्के पेरू जे आहेत ते खराब झालेले आहेत असं तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी उत्तर लिहू शकता. तर या ठिकाणी चौथा प्रश्न आहे की राहुलला दहावीच्या परीक्षेला पासष्ट टक्के मिळाले, जर परीक्षा सहाशे गुणांची होती तर त्याला किती गुण मिळाले असा प्रश्न आहे. तर तुम्हाला डायरेक्ट काय करायचं आहे या ठिकाणी पासष्ट पासष्ट टक्के म्हणजे या ठिकाणी शंभर गुणिला टोटल किती किती मार्क होते तर सहाशे, एक शून्य एक शून्य एक शून्य एक शून्य कट, या ठिकाणी पासष्ट गुणिला सहा, तर या ठिकाणी सहा पाच तीस, सहा सहा छत्तीस आणि तीन एकोणचाळीस, तर या ठिकाणी तीनशे नव्वद म्हणजेच की डी क्रमांक हा बरोबर असणार आहे. तुम्ही याचं असंही उत्तर काढू शकता जसं की सहाशे सहाशे भागिले शंभर, सहाशे भागिले शंभर, तर या ठिकाणी एक टक्का बरोबर सहा झाले, तर या ठिकाणी पासष्ट टक्के बरोबर किती होतील तर या ठिकाणी तीनशे नव्वद मार्क म्हणजेच की पासष्ट टक्के होणार आहे. त्यानंतर आपण पाहू पाचवा प्रश्न. तर प्रश्न आहे एक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस, तर एक्स बरोबर किती? एकशे एक्स चे सात टक्के बरोबर एकशे सव्वीस, तर एक्स बरोबर किती हा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी एक्स चे सात टक्के म्हणजेच की या ठिकाणी सातशे शंभर बरोबर एकशे सव्वीस, तर या ठिकाणी आपण हे सातशे शंभर जे आहे ते या बाजूला जाऊ देऊ, तसं एक्स बरोबर एकशे सव्वीस गुणिला शंभर छेद सात, तर या ठिकाणी गुणाकार करताना सात एक सात, त्यानंतर या ठिकाणी उरले पाच, पाच सात आठ छप्पन म्हणजे अठरा गुणिला शंभर बरोबर अठराशे, तर एक्स ची किंमत काय आली या ठिकाणी अठराशे, म्हणजे पहिली जी किंमत होती ती होती या ठिकाणी अठराशे. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. त्यानंतर आपण यापेक्षा जे अवघड गणित आहे आणि यामध्ये जे प्रकार आहे पुढचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. एवढंच या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.